मराठी, असमिया, बंगाली भाषांना शास्त्रीय भाषा दर्जा मंजूर. मोदी सरकारने मराठी, पाली, प्राकृत, असमिया आणि बंगाली या 5 भाषांना शास्त्रीय भाषा म्हणून मान्यता दिली आहे. महाराष्ट्रातील सरकारी कार्यालयांमध्ये मराठी भाषा अनिवार्य. महाराष्ट्र सरकारने सर्व सरकारी आणि निमसरकारी कार्यालयांमध्ये मराठी भाषेचा वापर अनिवार्य केलाय. नियमांचं उल्लंघन केल्यास दंडात्मक कारवाई होणार आहे. पुण्यातील नालेसफाईनंतर गाळ नाल्यातच पीएमसीचा अजब कारभार व्हायरल. पुणे महानगरपालिकेच्या नालेसफाईनंतर गाळ पुन्हा नाल्यात टाकल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. नागरिकांमध्ये संतापाची लाट. सिंहगड किल्ल्यावर ट्रेकिंगसाठी नो एंट्री, कारण काय? सिंहगड किल्ल्यावर ट्रेकिंगसाठी नो एंट्रीचे फलक लावण्यात आलेत. प्रशासनाने सुरक्षेच्या कारणास्तव हा निर्णय घेतलाय. राज्यात आठवड्यात कोरोनाचे 812 नवे रुग्ण, मुंबई पुण्यात वाढती चिंता. राज्यातील कोरोना रुग्णसंख्येत वाढ होत असून गेल्या आठवड्यात 812 नवे रुग्ण आढळलेत. मुंबई आणि पुण्यातील परिस्थिती चिंताजनक. सोलापूरकरांसाठी आनंदाची बातमी, नवीन पाणीपुरवठा योजना मंजूर. सोलापूर शहरासाठी नवीन पाणीपुरवठा योजना मंजूर करण्यात आली आहे, ज्यामुळे नागरिकांना नियमित आणि स्वच्छ पाणी मिळण्याची अपेक्षा आहे. छाया कदम यांनी कान्समध्ये पुन्हा दाखवली मराठी संस्कृती. अभिनेत्री छाया कदम यांनी कान्स फिल्म फेस्टिवलमध्ये खास व्यक्तीने दिलेली साडी नेसून मराठी संस्कृतीचं दर्शन घडवलंय. ऑडीने भारतात सुरू केला मोफत ड्रायव्हिंग कोर्स. ऑडी इंडियाने ड्राईव्ह शुअर नावाचा मोफत ड्रायव्हिंग प्रोग्राम सुरू केलाय, ज्यामुळे कार चालवणे होणार आहे स्मार्ट आणि सुरक्षित. बेलराईज इंडस्ट्रीजचा शेअर लिस्टिंगनंतर घसरला. बाजारात येताच बेलराईज इंडस्ट्रीजने शेअर 100 रुपयांवर पोहोचले, मात्र लिस्टिंगनंतर घसरण झाली. सीएम fadanavis savarkar आंची बॅरिस्टर पदवी परत मिळवण्यासाठी प्रयत्नशील. मुख्यमंत्री देवेंद्र fadanavis यांनी इंग्लंडमधील संस्थांशी संपर्क साधून savarkar आंची बॅरिस्टर पदवी मरणोत्तर परत मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केल्याचे जाहीर केले.